गुंड शरद मोहोळ याच्या खून प्रकरणात पोलिसांनी खेड शिवापूर परिसरातून मुख्य आरोपी साहिल उर्फ मुन्ना पोळेकर याच्यासह आठ जणांना शुक्रवारी रात्री अटक केली. मोहोळचा शुक्रवारी दुपारी एकच्या सुमारास कोथरूडमधील सुतारदरा परिसरात पिस्तुलातून गोळ्या झाडून खून करण्यात आला. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. तपासात मोहोळचा पूर्वीचा साथीदार साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर, राहणार सुतारदरा कोथरूड आणि साथीदारांनी खून केल्याचे उघडकीस आले. हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला. गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी रात्री खेड शिवापूर परिसरातून मुख्य आरोपी साहिल पोळेकरसह आठ जणांना अटक केली. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.